दहेल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती धुमधडाक्यात साजरी ढोलच्या तालावर आदिवासी थिरकले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अक्कलकुवा तालुक्यातील दहेल या गावात धुमधडाक्यात साजरा करण्यात आली शासकीय आश्रमशाळा दहेल येथून ढोल वाजवत नाचत गाजत रॅली काढण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो क्रांतीवीर बिरसा मुंडा की जय कलम का बादशाह जय भीम अशा जोरदार घोषणा रॅलीत देण्यात आल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समाज प्रबोधन सभा आयोजित करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बिरसा मुंडा आदिवासी कुलदैवी याहा मोगी माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आश्रम शाळेतील विद्यार्थिनी स्वागत गीत सादर केले आयोजक राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार संघटनेतर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे पुस्तक व कॅलेंडर देऊन स्वागत करण्यात आले त्यानंतर उद्घाटक डी पर भाषण आदिवासी भाषेत केले शिक्षक संजय पावरा यांनी आपली आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा सोडू नका असे आदिवासी बोली भाषेत प्रेक्षकांना वक्ते सुनील देंडेसर खापर यांनी आंबेडकरांच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्या मार्गदर्शनातून व्यक्त केले कार्यक्रमाचे विशेष अतिथी बिरसा फॅट्रसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संविधानामुळे आज आपण चांगले जीवन जगत आहोत अन्यथा गुलामगिरीत जगलो असतो जातीभेद करणारी लोक आज सुद्धा आहेत त्यांच्या विरुद्ध आपल्याला लढावे लागेल अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो म्हणून अन्याय सहन करू नका असे जोरदार भाषण ठोकले या कार्यक्रमाची मुख्य अतिथी चैतरभाई वसावा धारासभ्य डेडियापाडा वक्ते अजय सिंग पाडवी अॅडव्होकेट रणजित पाडवी लक्ष्मण वसावे चंद्रसिंग वसावे छगन वसावे नरवाडे राम ढिगर साहेब तसेच विशेष अतिथी डॉक्टर साईसिंग वसावे सागर कापुरे सर ईश्वर वसावे रामा वसावे सुनील तडवी सिंगा वसावे उपस्थित होते मनोज कुमार गावित साहेब यांनी अध्यक्षीय भाषण केले कार्यक्रमात सातपुडा परिसरातील शिक्षक आरोग्य सेवक कृषी सहाय्यक अंगणवाडी सेविका आशा सेविका रेशन दुकानदार व सर्व क्षेत्रातील कर्मचारी सहभागी झाले तसेच दहेल कुणा मोगरा ओघाणी चिखली कोठली ओढी वालबा खडका पाणी ढाणा टोकण पिंपरी तीन खुण्या मोरखी येथील युवा वर्ग तसेच आदिवासी महिला व पुरुष हजारो संख्येत उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व पंकज अहिरे अक्कलकुवा नंदुरबार